तुझ्या करिअरची सुरुवात कशी झाली होती? कारण मला असं कळलं होतं की तुझं या इंडस्ट्रीमधलं कोण नाही आहे.
कोणीच नाहीये.
सो गॉडफादर नसताना तू आज इथे आहेस.
<laughs> खरंय, खरंय.
काय सांगशील, ती सुरुवात कशी होती?
ॲक्च्युली खूप मोठा स्ट्रगल आहे हा. सुरुवात तर तसं विचारशील तर मला मी कॉलेजपासून केलेली, पण मी अभिनयाची आवड होती, पण करू शकेन की नाही याचा काही आत्मविश्वास नव्हता माझ्याकडे. पण कॉलेजमध्ये असताना एकदा एक शिवबा नावाचं नाटक, हे माझ्या आयुष्यातलं पहिलं नाटक आहे शिवबा, जे प्रदीप ढवळ सरांचं आहे आणि दिग्दर्शक आहेत मंदार टिल्लू सर. सो त्यांचं पहिलं नाटक आणि तिथे मी ॲज अ मॉप आर्टिस्ट म्हणून काम केलेलं आहे मॉपमध्ये, कारण की त्यांना ना 100 जणांचा क्राऊड हवा होता त्या
शोसाठी.
नाटकासाठी. सो मग त्या क्राऊडमध्ये मी आधी काम केलेलं आहे आणि मग त्याच्यात एक मुजरा होता एक, त्याच्यामुळे त्या मुजरामध्ये ना मी सगळ्यात शेवटी नाचायचे. मग त्याच्यानंतर थोडं पुढे आले, मग अजून पुढे आले, मग त्याच्यानंतर जी आमची लीड करणारी जी मुलगी होती डान्समध्ये, सो ती एक दिवस आलीच नाही शोला. सो अचानक काय करणार, आणि जर एखादी मुलगी सेंटर करते तर ती गुड लुकिंग असायला हवी असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्या काळातली मुजरा करणाऱ्या स्त्रिया म्हणजे त्या सुंदरीच असतात.
येस.
सो त्याच्यामुळे मग सरांनी मला विचारलं की जान्हवी, ॲक्च्युली खरं तर माझं भावना तेव्हा नाव होतं ते तुम्हाला माहिती आहे की माझं नाव. सो मला त्यांनी म्हटलं की भावना ती आली नाही आहे, तू करशील का लीड? म्हटलं सर मी लीड केलं नाही आहे कधी, मी कोरसच करते एवढे, इतके शो, एक 25-30 शो मी कोरसच केलेलं होतं आणि मॉप केलेलं, आणि अचानक जर तुम्ही मेन कॅरेक्टर करायला सांगताय तर बापरे असं धगधगच झालेलं. पण म्हटलं ठीक आहे, आता मी म्हटलं संधी आले तर सोडायची कशाला, जाऊ दे. म्हटलं हां हां सर मी करेन करेन करेन. सो ते केलं आणि ते खूप छान झालं, खूप तारीफ झाली आणि त्याच्यानंतर सगळे त्याचे लीडचे शो मीच केले. ही सुरुवात होती डान्सपासून. मग डान्सचे बरेच शो केले मी, म्हणजे त्या नाटकाचं नाही पण स्टेज शो बरेच केले, लेझिम केल्या बरंच. ही सुरुवात होती माझी.
नक्कीच, संधीचं सोनं यालाच म्हणतात, कारण कुठली तरी एक तरी संधी पाहिजे होती की जेणेकरून तुला पुढे यायचं होतं.
हो, खरं.
सो ती तुला संधी मिळाली होती. जान्हवी, तुझं पहिल्या पेमेंटबद्दल काय सांगशील, की किती होता पहिलं पेमेंट तुझं?
<laughs> पहिलं पेमेंट फार नाही आठवत आहे, पण 100 ते 150 रुपयेच होतं, त्याच्यावर नव्हतं. म्हणजे फार फार तर स्टेज शो असायचे ज्याच्यासाठी आम्ही जवळजवळ 4 ते 5 तास तो कार्यक्रम करायचो. म्हणजे तर तुला सांगू, गणपती फेस्टिवल असेल तर काही मंडळांनी आयोजित करतात ना असे डान्सचे शोज वगैरे, सो त्या शोमध्ये मी काम केलेलं आहे बरंच.
येस.
सो फार नाही, त्यांचं बजेट काही नसायचं, त्याच्यामुळे 100 रुपये किंवा 150 रुपये इतकंच मानधन होतं. ही सुरुवात.
हां, तेवढं, कारण त्या काळात ते 100 रुपये सुद्धा खूप होते.
हो, ॲक्च्युली 100 रुपये पण खूप खूप नव्हतेच, पण ठीक आहे, <laughs> चालून जायचं. तेव्हा कॉलेजला होतं, काही वेगळा खर्च नव्हता आपला, काय वडापाव चहा वगैरे सुटला इनफ आहे असं.
येस. तरी तो कुठला काळ आहे, म्हणजे कुठल्या वर्षात याची सुरुवात झाली होती? आणि
2010-11.
या काळामध्ये काय सांगशील की तुला कोणी कोणी सपोर्ट केला? इवन तू तर आता सांगितलंस की तुझी सुरुवात अशी झाली होती आणि तुझं लग्न झालेलं नव्हतं.
हो.
आईबाबांचा तर कदाचित सपोर्ट असेल नसेल माहिती नाही, कारण या इंडस्ट्रीमध्ये येणं आणि मुलगी असणं, सो ते सपोर्ट कधी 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 नसतं ते.
खरंय. नसतं.
सो काय सांगशील?
त्यावेळी विचार करण्याची क्षमताच वेगळी होती आईबाबांची, की आपण एकतर आहोत मिडल क्लास, आपण गरीब आहोत, त्यात आपल्या मुलीला असं नाचायला पाठवणं वगैरे वगैरे, तर त्यांच्या लेखी ते काहीतरी चुकीचंच होतं असं होतं त्यांचं, की नाचकाम घालायला कशाला जातेस तू, काहीतरी शिकता येईल वगैरे वगैरे, असं काहीतरी कर चांगलं.
येस.
आणि त्यात आमचं कसं दौरे असायचे, सातारा, सांगली, कोल्हापूर अशा ठिकाणी ते दौरे असायचे, त्याच्यामुळे तिथे जायला लागायचं.
येस.
सो मग ते नाईराच होता मम्मी पप्पांचा, विरोधच असायचा. मग रात्री लेट येणं वगैरे, मग मम्मी फुगून बसायची माझी, ते खूप असायचं. पप्पा तर बोलायचंच नाही मग कधी कधी. सो त्याच्यामुळे मग ते थोडं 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 ते सुरू झालं. पण विरोध असं नाही केला. पप्पांनी पहिलेच सांगितलेलं की तुम्हाला आयुष्यात जे काही करायचे ते तुम्ही करा, मी तुम्हाला काय, इव्हन लग्नासाठी पप्पांनी आम्हाला ना लहानपणीच सांगितलेलं की तुमचा होणारा नवरा हा तुम्हीच निवडायचा, तुमचं लग्न मी नाही करून देणार, तुम्ही स्वतः.
अच्छा.
कारण की मी तुमचं अरेंज मॅरेज करून दिलं आणि तो मुलगा चांगला नसेल इन फ्युचर, त्याने काही तुमचे हाल केले, सो ते आमच्यावर नको की आम्ही आमच्या मुलीचं आयुष्य बर्बाद केलं, असं त्यांचं, अशी त्यांची थिंकिंग आहे.
बरोबर.
सो तुम्ही तुमचं काय ते निवडा आणि आम्हाला सांगा, आम्ही लग्न लावून देऊ, असं पप्पांनी लहानपणी सांगितलेलं होतं.